खोट्या गुन्ह्यात अडकवण्याची धमकी देऊन एका भंगार व्यावसायिकाकडून वीस हजारची लाच स्वीकारताना नाशिकच्या लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकाने सातपूर पोलीस ठाण्यातील पोलीस कर्मचाऱ्याला रंगेहात पकडले आहे. याबाबत सविस्तर वृत्त असे की, अंबड लिंक रोड येथील भंगार बाजारातील एका व्यावसायिकाला गुन्ह्यात अडकवण्याची धमकी देऊन अटक टाळण्यासाठी वीस हजाराची लाच घेताना सातपूर पोलीस ठाण्यातील पोलीस कर्मचारी अनंता बळवंतराव महाले वय अडोतीस यास नाशिकच्या लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकाने आज सायंकाळी रंगेहात पकडले आहे. तक्रारदार यांचे भंगार खरेदी विक्रीचे दुकान हे सातपूर पोलीस ठाण्याच्या हद्दीत असून पोलीस कर्मचारी महाले यांनी तक्रारदार यांच्या भावाला त्यांच्या दुकानातून काहीही कारण नसताना चौकशीसाठी सातपूर पोलीस ठाण्यात आणले. तसेच तक्रारदार यांना फोन करून तुला व तुझ्या भावाला एखाद्या गुन्ह्यात अडकवून टाकू, जर गुन्हा दाखल करून द्यायचा नसेल तर आम्हाला पंचवीस हजार रुपये द्यावे लागतील अशी मागणी केली. त्यानंतर तक्रारदार यांनी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे याविषयी तक्रार केली होती. त्यानुसार सापळा अधिकारी निलिमा डोळस, हवालदार संदीप वनवे, पोलीस नाईक संदीप हांडगे, सुरेश चव्हाण यांच्या पथकाने लावलेल्या सापळ्यात अनंता महाले हे वीस हजारची लाच घेताना अडकले. या प्रकरणी त्यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्याची कार्यवाही उशिरापर्यंत सुरू होती. या प्रकरणी नाशिक लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पोलीस अधीक्षक शर्मिष्ठा गार्गे वालावलकर, अप्पर अधीक्षक माधव रेड्डी यांच्या मार्गदर्शनाखालील पुढील अधिक तपास सुरू आहे. N C N न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील पगारे, सातपूर.